MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील जांभूळणी येथील रामचंद्र शामराव शिंदे या शेतकऱ्यांना अभ्यासपूर्ण शेती आणि सेंद्रिय जैविक व्यवस्थापनावर भर देत कांद्याचे एकरी 12 ते 14 टन उत्पादकतेपर्यंत मजल गाठली आहे. अलीकडील काळामध्ये कांदा बीजोत्पादनातही नाव मिळवलंय. सुमारे 2 ते 2.5 एकरामध्ये क्षेत्र वाढवलंय. यावर्षी त्यांच्या शेतात 2.5 महिन्याचा आणि 5 महिन्याचा लाल आणि पांढरा कांदा बीजोत्पादनाचे प्लॉट आहेत. जांभूळणी हे गाव अत्यंत कमी पावसाचा भाग, साहजिकच पाण्याचं दुर्भिक्ष असतं. मात्र हिंमत न हारता रामचंद्र शिंदे यांनी पीक पद्धती, त्याचा अभ्यास, उत्तम नियोजन आणि व्यवस्थापन सांभाळून शेती यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. जमीन हलक्या प्रतीची माळरानावर आहे. पूर्वी पारंपरिक ज्वारी, बाजरी, हुलगे, मटकी, तूर यासारखी पिके ते घेत. मात्र मनासारखे उत्पादन आणि उत्पन्न मिळत नसल्यानं 8 ते 10 वर्षांपूर्वी पीक पद्धतीत बदल करून ते कांदा शेतीकडे वळले. चिकाटीनं त्यात प्रगती साधत आज इतकी वर्षे या पिकात सातत्य ठेवण्यात त्यांना यश आले. पूर्वी रामचंद्र शिंदे 4 ते 5 गुंठ्यांमध्ये कांदा बीजोत्पादनही घेत होते. अलीकडच्या काळात कांद्याचं क्षेत्र झपाट्यानं वाढवलं आहे. पैसे खर्च करूनही कांद्याचे खात्रीशीर बियाणे मिळत नसल्याची उदाहरणे आहेत. सदोष बियाणामुळे अनेक शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागते. त्यामुळे दर्जेदार बियाण्यांची मागणी ओळखून रामचंद्र शिंदे यांनी 2 ते 3 वर्षांपासून स्वतःचा नोंदणीकृत भोजलिंग बियाणे नावाची निर्मिती केली आहे. भोजलिंग बियाणे नावाचे कांदा बियाणे गुणवत्तापूर्ण बियाणे उत्पादित होत असल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आगाऊ मागणी त्यांच्याकडे की सुरू आहे. बियाणांची उगवण क्षमता चांगली आहे. रामचंद्र शिंदे हे सुरुवातीलाच 5 ते 10 गुंठे, नंतर 1.5 एकर, त्यानंतर 2 एकर आणि यंदा अजून वाढ करत हे क्षेत्र 2.5 एकरांवर नेले. एकरी सुमारे 350 किलोपर्यंत उत्पादन मिळत आहे. यंदा ते 375 किलोपर्यंत मिळेल अशी अपेक्षा आहे. प्रति किलो 2000 ते 2200 रुपये दरानं स्थानिक शेतकऱ्यांना विक्री होत आहे. यंदा हा दर 2500 रुपयांपर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे. मशागत, लागणारा कांदा, खते, फवारणी, मजुरी आणि अन्य बाबींसाठी एकरी 1 लाख रुपये खर्च येतो. घरच्यांसाठी लागणारे बियाणे शिल्लक ठेवून विक्रीतून मिळणारी रक्कम पाहता एकरी 1 ते 2 लाख रुपये मिळतील अशी अपेक्षा आहे. स्वतः रामचंद्र शिंदे आणि पत्नीसह शेतात राबतात. कुटुंबातील एकोपा आणि श्रमांची विभागणी होत असल्यानं शेती सुकर झाली आहे.
तुमचं नाव काय?
रामचंद्र शामराव शिंदे.
बरं, तुम्ही आता हे कांद्याचं उत्पादन, बीज उत्पादन केलं आहे, ते कुठल्या जातीचं किती आहे ते?
हे फुरसुंगी 1 एकर आहे, पुन्हा फुरसुंगी.
हां.
आणि 2.5 महिन्याचं 30 गुंठ आहे पांढरं, 2.5 महिन्याचं लाल ते 30 गुंठ आहे.
ह्या बीज उत्पादनाचा तुम्ही किती वर्षाला उत्पादन घेता?
हे बी उत्पन्नाचं बी तयार करतो त्याला मला 10 वर्षाचा अनुभव आहे.
आता ह्यासाठी लागणारा मजूर तुम्ही कसं नियोजन करता? ह्या
मजूर गावात मिळते, ती काय बाहेर गावून आणायची.
पाण्याच्या नियोजनाचं ह्या
पाण्याचं काय पाट पाण्याने द्यायचं, थोडंसं पाण्याला लाईटची अडचण आली तर ड्रीपनं द्यायचं, ड्रीप पण आहे टाकले.
विहीर स्वतःचे आहे का?
विहिरी आहेत या 3, तलावाची पाईपलाईन आहे, तिथनं पाणी आहे.
बरं, आत्ता ह्या वर्षी कांदा किती प्रकारचा आहे?
आता 4 प्रकारचा आहे. येलोरा आहे, 2.5 महिन्याचा पांढरा आहे, 2.5 महिन्याचा लाल आहे, 5 महिन्याचा आहे फुरसुंगी.
हे बीज तयार झाल्यानंतर तुम्ही कुठल्या मार्केटमध्ये किंवा शेतकऱ्या
मार्केटला देत नाही शेतकरी माझ्याकडून ठराविक आता 10 वर्षाचा अनुभव असल्यामुळं लोकांचा विश्वास आहे. प्रत्येक शेतकऱ्याला ज्याला लागल ती घरी येऊन बी नेते ती.
असले माण तालुक्यात असा एवढा मोठा दुष्काळ असताना तुम्ही ह्या व्यवसाय किंवा बीज कांदा उत्पादनासाठी कसं काय वळा?
कांदा उत्पन्नाशिवाय पर्यायच नाही. इकडं काय पाणी जास्त नसतंय, हंगामी पाणी असतंय, हंगामीच पीक घ्यावं लागतंय.
कांदा बियासाठी लागणारा खर्च आणि मिळणारं उत्पन्न यात
खर्च बी भरपूर आहे आणि तसं काय फार पैसे होत नाहीत. काय वेळेला बी विकतं, काय वेळेला शिल्लक राहिलं की फेकून द्यावं लागतं.
ह्या वर्षी तुमचा किती एकर कांदा आहे?
बी आता ह्या वर्षी माझा 2.5 एकर आहे.
तुम्ही आता कांदा बीज उत्पादन करता, हे स्वतः मार्केटमध्ये कुठल्या नावानं विकता?
मी आता सध्या भोजलिंग बियाणे म्हणून नाव दिलेलं आहे आणि लायसन पण मला जिल्हा कृषी अधिकाऱ्यानं दिलेलं आहे. भोजलिंग बियाणे म्हणूनच लायसन पण मिळालेलं आहे.
भोजलिंग कांदा ह्या नावानेच ब्रँड बनवून तुम्ही शेतकऱ्यापर्यंत.
हा ब्रँड बनवून विकतो.
विक्री का. जांभूळणी येथील रामचंद्र शामराव शिंदे यांनी कमी पाण्यात कसं शेतकऱ्यांनी काम केलं पाहिजे ह्याबद्दल एक ज्वलंत उदाहरण म्हणता येईल. आणि ह्याच्यापासून शेतकऱ्यांनाही नगदी पिकाचं उत्पन्नासाठी बियाणासाठी जो खर्च करावा लागतो किंवा बियाणं मार्केटमधून आणायचं झालं तर बियाणाची गॅरंटी नसते बाबा ती उघड, पण हे शेतकऱ्यांना स्वतः यांनी बियाणं तयार केल्यामुळं एक विश्वास संपादन करून शेतकऱ्यांच्या दृष्टीनं बाबा फायद्याचं काय होईल, कारण त्यांनाही अनुभव पूर्वी आलेला होता दुसऱ्याकडून बियाणं घेऊन कांद्याला रेट असून बी ते कांदा त्यांचा वाया गेलेला होता. त्यामुळे त्यांनी ठरवलं की बाबा पाठीमागच्या 7-8 वर्षापासून स्वतःहूनच बियाणं तयार करणे आणि शेतकऱ्यांना देणे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत नाही आणि कमी पाण्यात कसं बाबा उत्पन्न जास्त शेतकऱ्यांना निघेल ह्या दृष्टिकोनातून ही कांदा ही नगदी पीक असल्यामुळं त्यांनी चांगल्या प्रकारे या बियाणाचं उत्पन्न घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर आता भविष्यात सुद्धा शेतकऱ्यांनी सुद्धा काही गोष्टीला त्यांना मदत करणं गरजेचे आहे की बाबा बियाणाची गॅरंटी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी बियाणं वापरून कांदा हे पीक घेण्यास काही हरकत नाही.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.